जय महाराष्ट्र मित्रांनो, Mhetre loan consultancy च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर खूप जणांचे प्रश्न असतात की तुम्ही नक्की काम करता की नाही करत, तुम्ही नक्की फाईल बनवून देता की नाही बनवत, तुम्हाला आम्ही आहे ह्या जिल्ह्यातून, तुम्ही आमच्या जिल्ह्यातील फाईल कसे करणार किंवा करता की नाही, किंवा तुम्ही जो फाईलसाठी खर्च घेता तो अगोदर का घेता, किंवा खर्च तुम्हाला द्यावाच लागतो का, कागदपत्रे काय काय द्यावी लागतात, तुम्ही आमचे कोणकोणती कागदपत्रे बनवून देता, हे जे तुमचे सर्व प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी हा खास व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. तर आम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातून फाईल्स येतात, कोणकोणत्या जिल्ह्यातील फाईल आम्ही प्रोसेस करून देतो, किंवा तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ घेता येईल, कोणत्या योजनेसाठी कोणत्या कास्टचे लोक, कोणत्या कास्टसाठी कोणत्या योजना आहेत, असे सगळे जे तुमचे प्रश्न आहेत त्या त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आज देणार आहे. तर मित्रांनो, हा जो तुम्ही फाईलचा बंच तुम्ही पाहत आहात, या फाईलमध्ये आता ही फाईल तुम्हाला मी दाखवतोय, ही केतन महाले म्हणून आहेत, ही नाशिक जिल्ह्यातील फाईल आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून पाहू शकता. तसेच ही दुसरी जी फाईल आहे ती परभणी जिल्ह्यातील आहे, परभणीत तुम्ही हे पाहू शकता. फाईल पूर्ण आपण इन प्रोसेसमध्ये आहे, कंप्लीट नाही झालेली अजून. तसेच ही तिसरी जी फाईल आहे ती पुणे जिल्ह्यातील नावरे येथील आहे, शिरूर तालुका. तसेच ही जी फाईल आहे ती सोलापूर जिल्ह्यातील आहे, मोहोळ तालुका. नाशिक जिल्ह्यातील फाईल आहे, नाशिक, पुणे, सोलापूर, येवला, अहमदनगर, तसेच परभणी, बीड, जालना हे अहमदनगर जिल्ह्यातील फाईल पाहू शकता तुम्ही. हे कोणत्याही प्रकारचे फेक किंवा काय फेक डॉक्युमेंट्स नाहीत. प्रोजेक्ट रिपोर्ट, त्या व्यक्तीचे नाव आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड. आम्ही काय कोणाला असं दाखवायचं किंवा खोटे दाखवायचा काय प्रयत्न करत नाही आणि कोणाला कधीही फसवलेलं नाहीये. आपले जवळजवळ इंस्टाग्रामवरती 1,65,000 फॉलोअर झालेले आहेत, तर ते कोणालाही फसवून झालेले नाहीत. खरी कामं करून लोकांना व्यवस्थित माहिती देऊन योजनांचा लाभ घेऊन आपण ही फाईल केलेले आहेत. तर ही दुसरी फाईल आहे अहमदनगर जिल्ह्यातलीच आहे मित्रांनो. ही फाईल आहे ती सोलापूर जिल्ह्यातलीच आहे, सोलापूर साऊथ सोलापूरची. आणि ही फाईल आहे पुण्यातील खेड जिल्ह्या तालुक्यातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता सध्या ह्या रनिंगमध्ये फाईल आहेत. आणखी फाईल तिथे पाठीमागे तुम्ही पाहू शकता ऍक्टिव्ह स्टेटमध्ये आहेत. तर आम्ही सरकारी योजनांची मंजुरी आणि तुम्हाला बँक कर्जासाठी आवश्यक जी कागदपत्रे आहेत, जसे की तुमचा शॉप ॲक्ट लायसन असेल, उद्यम आधार, project report, plan, estimate, ITR, balance sheet, loss profit, ही सगळी डॉक्युमेंटेशन्स आणि संबंधित योजनांची मंजुरी. म्हणजे योजना कोणत्या, तर पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना असेल, तसेच तुमचे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजना असेल, ह्या सर्व योजनांची मंजुरी आणि तुम्हाला बँक कर्जासाठी आवश्यक जी कागदपत्रे आहेत ती सर्व आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. म्हणजे तुम्हाला बँकेमार्फत कर्ज मिळण्यास कोणतीही अडचण निर्माण होत नाही. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा तुमचा प्रश्न जो असतो की आम्ही तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो किंवा तुम्हाला योजनेचा लाभ कसा घेता येईल आणि तुम्हाला कर्ज कसे मिळणार आहे, कर्जाचा तुम्ही लाभ कसा घेणार आणि कोणत्या व्यवसायासाठी कर्ज मिळणार, हे जे तुमचे बेसिक प्रश्न असतात. आपण एक उदाहरण घेऊयात की आता एक संबंधित शुभम म्हणून एक मुलगा आहे, तो पुण्याचा आहे. त्याला त्याच्या गावात गायगोटा हा व्यवसाय सुरू करायचा आहे. तर सर्वात प्रथम त्याचं जे बँक अकाउंट आहे, शुभमचं बँक अकाउंट असेल स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा बँक ऑफ इंडियामध्ये अकाउंट असेल, तर त्यांनी संबंधित बँकमध्ये जायचं आहे. त्यांना तिथे जाऊन इन्क्वायरी करायची आहे की मी पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना म्हणजे PMEGP या स्कीममध्ये लोनसाठी अप्लाय करतो आहे आणि त्या स्कीम अंतर्गत मी आपल्या बँकमध्ये योजनेचा मंजुरीचा प्रस्ताव जर आणला तर तुम्ही मला कर्ज देऊ शकता का, हे बँक मॅनेजरशी बोलणे गरजेचे आहे. ओके, तर तुम्ही ज्यावेळेस बँकेत जाऊन चौकशी करता, बँक मॅनेजर तुम्हाला तुमचं सर्व स्टेटस जे आहे ते चेक केल्यानंतर तुमचं सिबिल रेकॉर्ड, तुमचे Aadhaar card, PAN card details, bank statement वगैरे पाहून सांगतील तुम्हाला की तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता, तुम्हाला हा नवीन व्यवसाय करण्यासाठी बँकेमार्फत कर्ज दिले जाऊ शकते. ओके, बँक ज्यावेळी तुम्हाला कर्ज द्यायला तयार असते त्यावेळी आपण त्या बँकेला कर्जासाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत, म्हणजेच तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट असेल, plan, estimate, ITR, balance sheet, loss profit, Udyam Aadhaar, shop act licence, जर हॉटेल संबंधित वगैरे किंवा इतर कोणता व्यवसाय असेल तर त्यासाठी लागणारे तुमचे रेस्टॉरंटचे फूड लायसन वगैरे असेल. आणि ह्या संबंधित योजनेसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती EDP training. त्या सर्व गोष्टींची समावेशक जी कागदपत्रे आहेत ती सर्व आम्ही तुम्हाला तयार करून देतो. म्हणजे तुम्हाला बँक कर्जासाठी जी अडचण असते किंवा खूप जण विचारतात बँक 100 कागद सांगते, हे नाही ते नाही, असं लागतंय तसं लागतंय, त्या सगळ्या गोष्टींचा पूर्तता आम्ही तुम्हाला करून देतो. म्हणजे फक्त तुम्हाला बँकेत जाऊन चौकशी करायची, बँक तुम्हाला कर्ज द्यायला तयार असल्यास बँकेचे कर्जासाठी सगळी कागदपत्र योजना मंजुरी सहित सर्व आम्ही तुम्हाला करून देणार आहोत. आणि ही योजना मंजुरी कागदपत्रे करण्यासाठी तुम्हाला साधारण फक्त 8 ते 10 दिवसांचा कालावधी आपल्याकडून लागतो. 10 दिवसात ह्या योजनेची मंजुरी जी आहे ती ऑनलाईन तुमच्या बँकेत गेलेली असते आणि पूर्ण फाईल म्हणजे अशा प्रकारे ही आता कंप्लीट फाईल नाही आहे, पण अशी पूर्ण फाईल रेडी टू स्टेटमध्ये करून आम्ही तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती स्पीड पोस्टने पाठवून देतो. ही फाईल तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही ती फक्त बँकेत जाऊन सबमिट करायची आहे. त्यानंतर बँक तुमची लोनची प्रोसेस करून घेते. तर मित्रांनो, तुम्हाला देखील सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा आहे, स्वतःला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, उद्योजक बनायचे स्वप्न आहे, नोकरी करायची इच्छा नाही, तर आजच आमच्याशी संपर्क करा आणि सरकारी योजनांचा लाभ घेऊन तुम्ही देखील स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करा.
मित्रांनो, तुम्हाला आमच्या Mhetre loan consultancy जर काही सजेशन्स असतील, काही कमेंट्स असतील, योजनांबद्दल काही माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची रिक्वेस्ट आहे की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.